मुंब्र्यातून महात्मा गांधींनी प्रवास केला आहे. ज्या मुंब्र्याला गांधीजींचे पाय लागले आहेत तिथे लढाईची गोष्ट करणे योग्य नाही. जर घाबरत असतो तर लढलोच नसतो. माझी लढाई ही विचारधारेची आहे, असं प्रतिपादन डॉ.जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. दरम्यान सभेपूर्वी डॉ.जितेंद्र आव्हाड यांचे मुंब्रा शहराच्या प्रवेशद्वारापासूनच म्हणजेच एम गेटपासून जोरदार स्वागत करण्यात आलंय. मुंब्रा कौसा भागातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे दहा नगरसेवक निवडून आलेले आहेत. या दहा नगरसेवकांनी डॉ.जितेंद्र आव्हाड यांच्या सत्काराचं आयोजन केलं होतं. डॉ.जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा शहरात प्रवेश करताच मुंब्रा स्टेशन, संजय नगर, तन्वर नगर, शिमला पार्क इत्यादी ठिकाणी त्यांचे ढोलताशांच्या गजरामध्ये पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी गटनेते शानू पठाण, मुंब्रा कळवा विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष शमीम खान यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक, नागरिक उपस्थित होते.
की अख्ख्या महाराष्ट्राला काय ऐकवायचंय. कोणी मला सांगितलं तुम्ही मुंब्र्यात येऊन दाखवा म्हणून मी मुंब्र्यात येणार नाही असं वाटलं होतं काय? अरे उद्या मला जंगलात सांगितलं ना वाघाने ये, तर मी जंगलात सुद्धा जाऊन येईन, मला काही फरक पडत नाही. अरे इथल्या लोकांनी इतनं प्रेम केलंय रे, इतनं. तेव्हा अख्खा महाराष्ट्र म्हणत होता की जितेंद्र आव्हाडांची विधानसभेची निवडणूक अत्यंत कठीण आहे, तेव्हा एक लाख मतांनी जिंकून आलोय या मतदारसंघात. लोकांचं प्रेम आहे, प्रेम. मी जेव्हा चालतो ना तेव्हा मोर्चा निघतो. मी मोर्चाला आमंत्रित करत नाही लोकांना, पण मी जेव्हा रस्त्यावरनं चालतो तेव्हा मोर्चा निघतो. इतकं लोकांचं प्रेम आहे माझ्यावरती.